नमस्कार, सातारा आवाजमध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. कालच भारतीय जनता पक्षाचे मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी खरं तर त्यांच्या प्रचार पदयात्रेमध्ये एक महत्त्वपूर्ण मुद्दा अधोरेखित केला होता.
काहींनी अगदी भाऊसाहेब महाराजांचे पण काहींनी टाकले फोटो. आता आम्ही जाहीर प्रेसला पण दिलंय किंवा अशा पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचे हे कुणी करू नयेत. हे मी असेल, उदयनराजे असेल, सगळ्यांनीच आम्ही प्रेसला पण दिले. त्यामुळे आता एकच आमची भूमिका स्पष्ट आहे की अधिकृत उमेदवार आपले जे आहेत त्यांच्या मागं आम्ही सगळे आहेत, त्यांच्या मागंच जे आहे ते सगळ्यांनी.
अपक्ष उमेदवारांनी ज्यांनी बॅनर लावले त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार.
आम्ही बघू यांना आपलं काय आता निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही विनंती करू किंवा त्यांनी याच्यावर काय असेल ती योग्य ती ॲक्शन घ्यावी.
सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं दोन्ही नेत्यांनी स्वतंत्र आघाड्यांवरती न लढता भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढण्याचा निर्णय घेतला. यामुळं बंडखोरी केलेले अपक्ष जे उमेदवार आहेत, खरं तर हे दोन्ही नेत्यांचेच उमेदवार आहेत, पण या दोन्ही नेत्यांच्या उमेदवारांकडून खरं तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे फोटो आणि त्यांची माहिती वापरून त्याची परिपत्रकं काढली जात आहेत, प्रचार कार्यालय उभारली जात आहेत. या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं माझ्या हातामध्ये पत्र मिळालेलं आहे की अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर आमदार अतुल भोसले यांनी खरं तर हे पत्र दिलेलं आहे आणि या माध्यमातून सूचित केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांव्यतिरिक्त अन्य कोणीही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे फोटो किंवा त्यांचं कोणतंही नाव साधर्म्य वापरू नये. जर असं वापरल्यास आढळलं तर या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून कारवाई करण्यात येईल. या अनुषंगानं खरं तर भारतीय जनता पक्षानं ही जाहीर नोटीस प्रसिद्ध केली, ही सोशल मीडियात तुफान व्हायरल होत आहे. मात्र या अनुषंगानं आता वरती कारवाई होणार का, हा खरं तर आता सातारामध्ये प्रश्न आहे.